लोकप्रिय नेतृत्व सन्माननीय सुरेशजी घारगे साहेब क्रीडालक्ष युट्यूब चॅनलला बाईट देत आहे. आजच्या मैदानाबद्दलचे आपलं मनोगत व्यक्त करा.
पोरगं ते चांगलं खट्ट आहे.
धरली की धरली.
अरे मोळी बांधली त्यानं,
आमच्या गावचं हे खरोखर अति चांगलं आणि उत्कृष्ट असं मैदान होत असतं.
मोळी बांधली त्यानं, मोळी.
इथं जुगार कुस्ती
अरे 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 अरे
पण्या पण्या
चालत नाही, इथं एक नंबरचं खेळणं केलं जातं.
नाही, सुटला सुटला तो, सुटला तो.
आणि हे राजवल्ली साहेबांचा आशीर्वाद म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. आमचं गाव सगळं एकत्र येऊन एक कट्टा येऊन हे फार मोठं असं कुस्ती मैदान भरून जातं. इथून पुढे इथून पुढे म्हटलं तर एक लाखापर्यंत
ए अंजा वर सर
ए माग सर,
कुस्ती होण्यासारखं हे मैदान आहे. एवढा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोक कायम आमच्या मैदानाला मदत करतात. गावातील सर्वच प्रतिष्ठित मंडळी इथं असतात. सरपंच असो, चेअरमन असो, तंटामुक्ती अध्यक्ष असो किंवा अनेक इतर सर्व मान्यवर ह्या कुस्ती मैदाना मैदानाला प्रामुख्यानं भेट देतात आणि थांबतात आणि शेवटपर्यंत फार मोठं खेळणं होईल ही अपेक्षा बाळगतात.
येत नाही.
आणि इथं कुणाची चिडीची कुस्ती नसती, इथं कुठं असा वेगळा निकाल नसतो.
तिच्या याला नाही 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 नाही. सर सर, फिरलं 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 ते.
प्रामाणिकपणे जो कष्ट करतो त्याला भरपूर पैसा दिला जातो
दाब.
आईचा मी जरा चुकलं बघ आता.
आणि व्यवस्थित निकाल दिला जातो. हे आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच इथं भागातून तालुक्यातून फार मोठे लोक
अ वस्ताद
ऐ ऐ ऐ
कुस्ती मैदानासाठी पैलवान येतात
जरा म्हणा जरा.
ऐ बाजू.
आणि प्रतिष्ठित मंडळी सुद्धा इथं उपस्थित राहतात. त्या प्रतिष्ठित मंडळीचं सुद्धा या उपस्थित मैदानात मैदानात उपस्थित झाल्याबद्दल मी आमच्या निमसोड गावच्या वतीनं सरपंच, ग्रामपंचायत निमसोड व चेअरमन, सर्व सेवा सोसायटी व आमचे काही यात्रा कमिटीचे मान्यवर
हा जमलं. आता ती सोडत नाही, आता सोडत नाही तो. अरे अरे अरे, जमलं जमलं.
पण्या वड की तसाच.
उमेदवार लोक असतील यांच्या वतीनं मी सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो.
वडे वडे. अरे हात कशाला? ए ए, ए, हात हात बघ.
इकडे लक्ष द्या.
नाही नाही वर घेत नाही, बरोबर वर घेऊन दे.
आता जी कुस्तीचा वस्ताद पुकारले जातील त्याच लोकांनी आत थांबायचं आणि जे सोडवणारे असतील त्याच लोकांनी आत थांबायचं, बाकीच्यांनी थांबू नये. ए ही सगळी बाहेर काढ आहे प्रवीण, ही सगळी बाहेर काढ.
पण्या गुडघा ठेव की रे. आता वड.
हा नाही, त्याला जमलं नाही जमलं.
ए दाब केलं ते वड.
सगळ्यात महत्वाचं, फिरवून कुस्ती लागणार नाही.
हा, याला तर डाव चुकला त्याला.
आता जोडलेल्या कुस्त्या मैदानात येतील. हे सगळ्यांनी अपेक्षा बाळगायची. हे कोपरा सगळा बाहेर काढा.
डाव धरला होता बरोबर, ते फसलं ते हे
जोडलेल्या पैलवानांनी तयार राहायचं आहे.
ना.
आता
त्याला पण धरायला ना एकतर.
हा हा झाली झाली.
कुस्त्या जोडण्यासाठी पंचाची नियुक्ती आता झालेली नव्याने सूर्याजी मारुती डोम, लालासाहेब श्रीपती डोम, सुरेश विठोबा करांडे आणि सह्याद्री केसरीचा मानकरी रजनीकांत.
दाब दाब पडा दाब पडा दाब दाब. झाली वस्ताद झाली की.